हॅलो, नमस्ते, जय शिवराय. मी दिनेश जंगम आणि
मी जनक जवळेकर.
आपले सहर्ष स्वागत करत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचे नाव आहे D&J rider. तर मित्रांनो, आज आता आपण पुन्हा निघालो आहोत एक हिडन टेम्पल तुम्हाला दाखवण्यासाठी, जे आहे मजगावला, म्हणजे डॉकयार्ड रोडला. आता आम्ही तुम्हाला अशा मंदिरात घेऊन जाणार आहोत जे तुम्हाला असं फील होईल की आपण चायनामध्ये आलेलो आहोत, कारण हे जे मंदिर आहे हे चायनीज लोकांचं आहे आणि ह्या मंदिराचं नाव आहे Kwan Kung Temple. हे मंदिर 100 वर्ष जुनं असून सुद्धा बऱ्याच मुंबईकरांना किंवा बाहेरच्या लोकांना अजून माहिती नाही ह्या मंदिराबद्दल. तर चला आमच्यासोबत आपण पाहूया. आता आपण पोहोचलो आहोत डॉकयार्ड रोड रेल्वे स्टेशनला, म्हणजे नवीन नाव आहे माझगाव रेल्वे स्थानक. माझ्या उजव्या बाजूला बघू शकता आपला हा रेल्वे स्टेशन आहे आणि ह्या ब्रिज पासून आपण खाली उतरून सरळ जायचं आहे. आपण समोर पाहू शकता हा ईस्टर्न फ्रीवे आहे, त्याच्या खालून जाऊन आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मजगाव येथे डॉकयार्ड रोडला, तिथे हिडन चायनीज टेम्पल आहे, ते माझ्या मागे तुम्ही पाहू शकता. तर चला आतमध्ये जाऊन आपण बघूया काय आहे ते. या.
तर आता आपण इथे पाहू शकता चायनीज देवीची मूर्ती ठेवलेली आहे लोकांनी इथे, जे प्रे करण्यासाठी लोक येतात इथून. आणि हा मंदिराचे विशेष म्हणजे हा मंदिर खूप जुना आहे, कमीत कमी 105 वर्षापासून हा इथे मंदिर आहे. याचा अजून आपण एक्सप्लोर करूया, पुढे बघूया. व्हिडिओ स्किप करू नका, तुम्हाला पूर्ण माहिती देतो याच्यामध्ये. चला, त्या उजव्या बाजूला बघू शकता आपण बुद्धांची झोपलेली मूर्ती आहे आराम करतानाची. आणि उजव्या बाजूलाही चायनीज देव आहेत, त्यांचे गॉड्स आहेत. त्यामध्ये विशेष म्हणजे आपले शंभू महादेव पण आहेत.
सगळे महादेव.
आणि ह्या साईडला आपण पाहिलं हाताने लिहिलेलंही त्यांच्या देवाबद्दल माहिती आहे, माहिती इथे दिलेली आहे. ही इमारत बघितली ना, खूप जुनी आहे. तर इथे स्टेअरकेसवर पण तुम्ही पाहू शकता त्या चायनीज गॉडला चे फोटो लावलेले त्यांनी. आणि त्याच्या पायऱ्या ज्या आहेत त्या लाकडी बनलेल्या आहेत. वरती चढतानाच आपण बघू शकता तिथे हत्ती आहेत आणि त्यांचे चायनीज गॉड, हे त्यांची इथे नावं लिहिलेली आहेत, खूप लुक शाऊ. आता इथून आपण अजून वरती जाणार आहोत. फर्स्ट फ्लोअरला आलोत आपण इथून.
सेम तसंच बघितलं तर सेकंड फ्लोअरला इथे आता सिंह ठेवलेला आहे आणि इथे अजून एक दुसरे चायनीज गॉड आहे. ते त्यांचं नाव आणि त्याबद्दलची माहिती आहे. तर आता आपण सेकंड फ्लोअरला आलेलो आहोत, दुसऱ्या मजल्यावर. तर आपण पाहू शकता इथे गेटवरच त्यांनी त्यांच्या, आपण जसे दरवाजाला तोरण लावतो तसे यांच्या देवाच्या फोटोचे यांनी तोरण लावलेले आहेत बाहेर. आणि आतमध्ये जशी आपण एंट्री करतो, एंट्री केल्यावर आपण पाहू शकता त्या जागेवर कॅन्डल्स लावलेले आहेत. हे चायनीज काही देवाच्या मूर्त्या आहेत तिथे. आणि आता बरेच व्हिडिओ आता याचे पॉप्युलर झालेले आहेत. आणि तुम्ही विशेष म्हणजे लक्ष दिलात ना तर ह्या मंदिरात मोस्ट ऑफ ज्या वस्तू आहेत त्या लाल कलरच्या आहेत. त्याच्यासाठी की चायनामध्ये लाल कलर हा शुभ मानला जातो, म्हणून त्यांच्या मंदिरातही आपण पाहू शकता जास्त करून लाल वस्तू वापरलेल्या गेल्या आहेत. आता आपल्याला इथे ना हे यूट्यूबर भेटलेले आहेत, त्यांचा अँटी लॉग म्हणून यूट्यूब चॅनल आहे. पण ह्यांची स्पेशालिटी ही आहे की हे फ्रेंच भाषेमध्ये सर्व व्हिडिओज बनवतात. त्यांचे व्हिडिओ तुम्ही तिथे जाऊन पाहू शकता. आम्ही त्यांच्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहोत.
आता इथे ना ही एक प्रे करायची ह्या लोकांची ना पद्धत आहे. म्हणजे जसे ह्या लोकांनी आपल्या ह्यांच्या हातात ना चलन दिलेले आहेत, म्हणजे त्या चायनीजचे नोटा आहेत. तर आपला कसा खर्चावर नियंत्रण राहत नाही. तर शॉपिंगला गेलो किंवा कुठे आपण गेलो तर कसं आपला लिमिटेडमध्ये आपण शॉपिंग करत नाही, तर आपल्याकडे जे असतात ते पैसे जास्त खर्च होतात. तर ह्यांचं एक असं आहे, इकडे त्यांना एक नोटा देतात, ते आपण ते बंद करायचे, म्हणजे जाळले ना आणि त्यातली एक नोट आपल्या वॉलेटमध्ये, पाकिटामध्ये ठेवून द्यायची. मग त्यांचं असं म्हणणं आहे की ह्याच्यामध्ये आपल्या खर्चावर नियंत्रण होतं, म्हणजे वायफळ खर्च होत नाही आपल्याकडून. आता ह्या ताई आहेत त्याही बघा इथे सर्व नोटा जाळत आहेत, शायद त्यांचाही खर्च जास्त होत असेल. आता ही मूर्ती आपण पाहू शकता, हे ह्यांचे मुख्य दैवत आहे, म्हणजे मेन गॉड आहेत क्वान कुन. तर त्यांच्या सर्व प्रतिमा इथे ठेवलेल्या आहेत. ह्यांना चायनामध्ये गॉड ऑफ वॉर म्हणून ओळखलं जातं. आपण बघा ह्या मंदिराचं कसं पूर्ण डिझाईन जी आहे ना ती एकदम आकर्षक अशी दिसते. या मंदिरात आल्यावर ना आपल्याला कशी एक वेगळीच ऊर्जा आपल्याला अनुभवता येते. इथे पहा, हे चायनीज अंकल आलेले आहेत ते आणि आपल्याला गाईड करत आहेत की इथे कशी पूजा केली जाते. चला तर आपणही आता यांच्या पद्धतीने इथे पूजा करूया.
आता इथे अशी ही प्रथा आहे की इथे 3 वेळ ही आपली घंटा वाजवायची आणि त्यानंतर मग हा ढोल वाजवायचा असतो 3 वेळा. आता आपला ढोल वाजून झालेला आहे, तर आपण बघूया आपलं भविष्य काय आहे. तर ह्याच्यातली ना एक स्टिक म्हणजे एक काठी आपल्याला अशी हलवून हलवून ना खाली पाडायची आहे आणि त्या काठीवरचा जो काही नंबर असेल तो पुढे एक स्लिप आहे, पावती आहे, त्याच्यातनं आपल्याला आपलं भविष्य समजेल काय असेल ते.
1, 2, 3, 4. आपला 4 नंबर आलेला आहे. आपण आपलं भविष्य बघूया काय आहे. चांगलं आहे. तर मित्रांनो, आता आपल्या सोबत आहेत इकडचे जितूभाई, ते आपल्याला या मंदिराबद्दल काही वैशिष्ट्य जे आहे ते सांगतील. तर हे मंदिर किती वर्षापासून जुनं आहे?
हा मंदिर आहे कमसे कम 105 वर्ष आता रनिंग आहे त्याचं. आणि दुसरी गोष्ट की इकडे हा मंदिरामध्ये कुणाला माहितीच नव्हता की इकडे मंदिर आहे. पण आता लोकांना जसं जसं व्हिडिओ मध्ये व्हायरल व्हायला लागलाय तसं तसं पब्लिक यायला लागले. दिवसाला कमसे कम 50 ते 100 माणसं यायला लागले.
तर इथे आता चायनीज लोक इथे येऊन प्रे करतात की बाकी सर्व कास्टवाले सर्व देतात?
हा, चायनीज वाले पण येतात सगळे. जिथे तिथे बाहेर गावावरून येतात चायनीज, जिथं जवळ कुठं तर जात असेल ते पण येतात. आणि आपले लोक पण सगळे हिंदू धर्माचे पण सगळे येतात आणि पाया वगैरे पडतात, मीठ मागतात.
म्हणजे इथे बीज जे मागतात त्यांची मनोकामना पूर्ण होते.
हो, इथं कोणी पण येऊन जर पूजा वगैरे केली आणि कोणीतरी विश मागितली तर त्यांची विश पूर्ण होते. 2 महिन्यांनी, 3 महिन्यांनी बरेच दिवसांनी लवकरात लवकर त्यांची विश पूर्ण होती.
तर आपल्या व्ह्युअर्सला जरा मंदिराचा टायमिंग सांगा.
आपलं जे टायमिंग आहे माझा मंदिराचं टायमिंग आहे सकाळी 9 ते दुपारी 2 पर्यंत. पण काही लोकांनी असं त्या व्हिडिओमध्ये असं टाकलेलं आहे की 24 आवर्स चालू आहे. म्हणजे लोक आम्हाला फोनवर फोन करतात आणि आम्हाला विचारतात की मंदिर कब खुलेगा, मंदिर चालू आहे का नाही, असं विचारत असतं. पण लोकांना मी विनंती करतो की तुम्ही या इकडे, पण टाइमच्या हिशोबाने तुम्ही या.
म्हणजे आता ह्या मंदिराचा टायमिंग जो आहे ते सकाळी 9 वाजेपासून दुपारी 2 वाजेपर्यंत आहे. त्या टाइम पिरियड मध्ये जर आपण आलात तर मंदिर आपल्याला ओपन भेटेल आणि तुम्हाला गाईड करण्यासाठी आपले भाई आहेतच. तर भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र. तर आता आम्ही इथून मंदिरातून निघालेलो आहोत. चला, आणि हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.